जय भीम, जय शिवराय मित्रांनो. भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे काही निवडक प्रेरणादायी आणि आजच्या परिस्थितीला सुसंगत असे क्रांतिकारी विचार मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. माझी खात्री आहे की आपल्यापैकी बऱ्याच जणांनी बाबासाहेबांचे हे विचार कधीच ऐकले नसतील. चला तर मग क्रांतिकारी विचारांच्या प्रवासाला सुरुवात करूया. 4 ऑक्टोबर 1945 पुणे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवडणुकीबाबत भाषणात असे म्हणतात की आपल्याला राजकीय सत्ता मिळवल्याशिवाय आपला सामाजिक व धार्मिक उद्धार होणे अशक्य आहे. आपणास समता आणि स्वातंत्र्य मिळवायचे असेल, आपणास इज्जतीने जगावयाचे असेल, आपली प्रगती करून घ्यावयाची असेल तर या देशाला मिळणाऱ्या सत्तेमध्ये आपण भागीदार झालेच पाहिजे. राजकीय सत्ता हे एक प्रभावी शस्त्र आहे. या शस्त्रास आपण देवाप्रमाणे मानले पाहिजे. आपण या शस्त्राची पूजा करावयास पाहिजे, म्हणजे या शस्त्राचा उपयोग आपणास आपल्या शत्रूवर करता येईल. हे शस्त्र मिळविणे आगामी निवडणुकीवर अवलंबून आहे. म्हणून भावी निवडणूक म्हणजे आपल्या जीवन मरणाचा संग्राम आहे. जर सरकारकडून आपल्याला आपल्या हिताचे असे काही करून घ्यायचे असेल तर सरकारी नोकरीत आपला प्रवेश आपण करून घेतला पाहिजे. नाहीतर आपली जशी आज हेळसांड होत आहे तशी ती नेहमी होणार आहे. ती न व्हावी हा जर आपला हेतू असेल तर अस्पृश्य वर्गाच्या लोकांनी सरकारी नोकरीत आपला जास्त प्रमाणात शिरकाव होईल अशी व्यवस्था करावयास पाहिजे. सर्वच ठिकाणी जुने ते सोने या म्हणीस जर आपण धरून बसलो तर नवीन सुधारणा कधीच होणार नाही. शिवाय दरेक आईबापाची अशी इच्छा नसावी काय की आमच्या मुले लेकरांची स्थिती आमची आहे तिच्यापेक्षा कांकणभर अधिक असावी. अशी ज्यांची इच्छा नसेल त्या आईबापांच्या जोडप्यात व पशूंच्या जोडप्यात काहीच अंतर नाही. अडाणी आईबापांच्या पोटी जन्म घेऊन जर BA झालात तर त्याबद्दल दुराभिमान बाळगू नका. आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवून झटून अभ्यास करा. दीर्घोद्योग व कष्ट करण्यानेच यश प्राप्ती होत असते. नुसत्या पदव्या मिळवण्याने काही होणार नाही, कारण पदव्या म्हणजे शिक्षकांच्या मदतीशिवाय ज्ञानार्जन करण्यास जमवलेली साधनसामुग्री होय. विश्वविद्यालयाच्या पदव्या व बुद्धिमत्ता यांचा काहीही संबंध नाही. BA झाल्यावर फार झाले तर शिक्षकाशिवाय स्वतंत्रपणे अभ्यास करता येईल, म्हणजे जे शिकावयाचे आहे ते पुढेच असते. विद्येबरोबरच आमच्यात शील असले पाहिजे. शीलाशिवाय विद्या फुकाची आहे, कारण विद्या एक शस्त्र आहे. एखाद्याजवळ विद्येचे शस्त्र असेल व तो शीलवान असेल तर त्यायोगे तो एकाचे संरक्षण करील, तर तोच इसम शीलवान नसेल तर विद्येच्या शस्त्राने दुसऱ्याचा घात करेल. विद्या ही तलवारीसारखी आहे, परंतु तिचे महत्त्व तिला धारण करणाऱ्यावर अवलंबून राहील. कारण अडाणी मनुष्य कोणाला फसवू शकत नाही. फसवावे कसे हेच त्याला उमगत नाही. परंतु शिकल्या सवरलेल्या लोकांच्या ठिकाणी कोणास कसे फसवावे व फसविण्यासाठी लागणारा युक्तिवाद असल्याने खऱ्याचे खोटे व खोट्याचे खरे ते भासवू शकतात. लबाडी करण्यास चातुर्य व बुद्धी लागते, परंतु चातुर्य व बुद्धी हिला सदाचाराची अर्थात शिलाची जोड मिळाली तर तो लबाडी अगर फसवाफसवी करू शकणार नाही. आणि म्हणून शिकल्या सवरलेल्या लोकात शिलाची अत्यंत जरुरी आहे.
शिकलेल्या माणसात काही दोष असतात. शिकल्यावर नोकरीच्या पाठीमागे लागणे हा दोष नव्हे. ते दोष व ते अवगुण तुमच्या अंगात शिरणार नाहीत याची जबाबदारी घ्या. पहिली गोष्ट, शिक्षण पुरे झाल्यावर मनुष्य स्वार्थी बनतो. मनुष्य स्वार्थी असणे हे स्वाभाविकच आहे, परंतु शिकलेला मनुष्य स्वतःच्या हिताचीच काळजी घेतो. मॅझिनी असे म्हणतो की लोकात पारतंत्र्य पसरले, माणसे शिकली तर त्यांच्यात कर्तव्यापेक्षा हक्काची जाणीव जास्त उत्पन्न होते. आपले कर्तव्य कोणते याची भावना जागृत होत नाही. हा एक शिकलेल्या माणसाचा दोष आहे. मी तरी पाहतो तुम्हा शिकलेल्या मुलात सौंदर्याची गोडी दिसते. लग्नात मुलगी सुंदर आहे काय, ती आपणास पसंत आहे काय वगैरे गोष्टी तुम्ही पाहता. पण तोच हक्क मुलींना द्या. बऱ्याच सुंदर स्त्रिया कुरूप माणसाच्या स्वाधीन झालेल्या मी पाहिल्या आहेत. या देशाचा मला कंटाळा आलेला आहे, परंतु मला माझ्या कर्तव्याची जाणीव आहे, म्हणून मला येथे राहणे भाग पडले. येथील धर्म, सामाजिक रचना, सुधारणा व संस्कृती यांचा मला फारच कंटाळा आलेला आहे. I am at war with civilization. आपल्या हाती राजकीय सत्ता आली तर आपण काय करू शकतो हे दाखविण्यासाठी एक उदाहरण सांगतो. माझ्या जोडीला आणखी एखादा आपल्यापैकी मंत्री असता तर आम्ही दोघांनी पुष्कळच केले असते. मी जर प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये फक्त 5-5 वर्षे राहिलो तर आपल्या लोकांचे पुष्कळ कल्याण करता आले असते. राजकीय सत्तेशिवाय आपणास काहीही करता येणार नाही, म्हणून आपण राजकीय सत्तेसाठी झगडले पाहिजे. Politics should be the life blood of scheduled caste. आपला जो नाश झालेला आहे, आपण आज हजारो वर्षे खितपत पडलेलो आहोत, त्याचे कारण आपणास राजकीय सत्ता नव्हती. ही सत्ता आपण मिळवली पाहिजे. मनुष्याने आपल्या आयुष्यात खाणे, पिणे व जगणे ही आयुष्यातील इति कर्तव्यता मानता कामा नये. खाणे पिणे हे जगण्याकरिता असावे व जगणे हे समाजसेवेचे असावे. खाण्याला काळ व भुईला भार असे जगणे असेल काय आणि नसेल काय सारखेच. या बाबतीत प्रसिद्ध नाटककार गडकरी यांनी एके ठिकाणी म्हटले आहे की जोपर्यंत समाज आपली मान मान्यता ठेवतो तोपर्यंतच जगण्यात भूषण आहे, नाहीतर समाजास अप्रिय होऊन अगदी म्हातारा होऊन बिछाण्यास खिळून अगर घरातील सुना मुलांच्या तिरस्कारास पात्र होऊन झिजून झिजून जगण्यापेक्षा त्या अगोदर आलेले मरण भूषणाचे असते. स्त्रियांच्या संघटनेवर फार मोठा विश्वास ठेवणारा मी माणूस आहे. त्यांना जर विश्वासात घेतले तर समाजाची सुधारणा करण्यासाठी त्या काय करू शकतात हे मी स्वतः जाणतो. दलित वर्गामध्ये काम करण्यास जेव्हापासून मी सुरुवात केली तेव्हापासून पुरुषाबरोबर स्त्रियाही सहभागी झालेल्या आहेत. म्हणूनच आपल्या परिषदा मिश्र परिषदा आहेत असे तुम्हाला दिसून येईल. स्त्रियांची प्रगती ज्या प्रमाणात झाली असेल त्यावरून एखाद्या समाजाची प्रगती मी मोजीत असतो. स्त्रियांनी मनात नीट जपून ठेवाव्या अशा काही थोड्याशा गोष्टी तुम्हाला सांगतो. स्वच्छ राहण्यास शिका व सर्व दुर्गुणांपासून मुक्त राहा. तुमच्या मुलांना शिक्षण द्या. हळूहळू त्यांच्या मनात महत्त्वाकांक्षा जागृत करा. ते थोर पुरुष होणार आहेत असे त्यांच्या मनावर बिंबवा.
त्यांच्यातील हीनगंड नाहीसा करा. लग्न करण्याची घाई करू नका. लग्न म्हणजे जबाबदारी. लग्नामुळे निर्माण होणारी आर्थिक जबाबदारी पार पाडण्याइतपत आर्थिकदृष्ट्या समर्थ झाल्याशिवाय त्यांच्यावर लग्न लादू नका. जे लग्न करतील त्यांनी हे लक्षात ठेवले पाहिजे की अति जास्त मुले होणे हे दुष्ट कृत्य आहे. आपल्या लहानपणी आपणाला मिळू शकली त्यापेक्षा अधिक चांगली परिस्थिती आपल्या प्रत्येक मुलाला देणे हे आईवडिलांचे कर्तव्य आहे. सर्वात अधिक महत्त्वाचे म्हणजे लग्न झालेल्या प्रत्येक मुलीने पतीची मैत्रीण म्हणून त्याच्या प्रत्येक कार्यात सहकार्य द्यावे. मात्र गुलामासारखे वागण्यास खंबीरपणे तिने नकार द्यावा व समतेसाठी आग्रह धरावा. या उपदेशाचे तुम्ही पालन केले तर तुम्हा सर्वांना मान सन्मान व कीर्ती प्राप्त होईल. एवढेच नव्हे तर दलित वर्गालाही सन्मान व कीर्ती मिळेल अशी माझी खात्री आहे. तव्याचा जाय बुरसा मग तो सहजच होय आरसा, या न्यायाने आता आपण स्वतःच आपल्यातील कमीपणा घालवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. इतरांनी मदत केली नाही तरी आपली सुधारणा आपणच केली पाहिजे आणि आपण अशा रीतीने सुधारलो तर इतरांना आपणाला दोषी ठरविता येणार नाही. आपला कलंक आपणच काढला पाहिजे. समजा आपल्यातले लोक शिकले, ऑफिसर झाले तर इतरांना त्यांच्या हाताखाली काम करावेच लागणार व त्यांना मान द्यावाच लागणार. आमची व त्यांची स्थिती एक झाल्यावर आपल्याला ते कमी लेखणारच नाहीत. त्यांच्यापेक्षा तुमचे कपडे डौलदार असल्यावर तुम्हाला कोण कमी लेखणार? आमच्या उन्नतीचा प्रयत्न आता आम्हालाच करावयास पाहिजे. आपल्याला चांगले दिव्य केल्याशिवाय महत्त्व येत नाही. इतर समाजात मात्र असे नाही. ज्यावेळी आपण सोन्याच्या मोलाचे कार्य करू तेव्हा कुठेतरी इतर लोक त्याला कथलाच्या मोलाचे कार्य समजतील आणि त्यांनी कथलाच्या मोलाचे कार्य केले तरी त्या सोन्याच्या मोलाची किंमत देतात. हा तर आजचा व्यवहार होऊन बसला आहे. आपण कोणतेही कार्य जेव्हा त्यांच्यापेक्षा शतशः चांगले करू तेव्हा कोठे त्यांच्या बरोबरीने म्हणून गणले जाऊ. हे सर्व करण्यासाठी आमच्यात आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे. आत्मविश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती नाही. आम्ही आमच्यातील आत्मविश्वास गमावता कामा नये. तुम्हाला माझ्या संदेशाचे अंतिम शब्द हेच आहेत की एज्युकेट, एजिटेट अँड ऑर्गनाईज. शिकवा, चेतवा, संघटित करा. लोकांना सुशिक्षित करा. त्यांच्यात आपल्या हीन अवस्थेबद्दल चीड उत्पन्न करा आणि त्यांची संघटना निर्माण करा. स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा आणि कधीही निराश होऊ नका. मी सदैव तुमच्या सोबत राहीन. मी जाणतो की तुम्हीही माझ्या सोबत असाल.